खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे की स्वतःच्या खर्चानी लोक प्रचारासाठी येत आहेत त्यांच्या स्वतःच्या गाड्यांमध्ये येतात त्यांचं स्वतःच डिझाईन टाकून येतात काही तर असे आहेत की सकाळी निघताना दबा सोबत घेऊन आपला निघत आहेत आणि ते तळमळीने काम करत आहेत आणि अत्यंत श्रद्धावान भक्त असल्यामुळे एक एक कार्यकर्ता आमचं दहा दहा कार्यकर्त्यांचं काम करत आहे सगळे लोक स्व हे काम करत आहेत उलट काही लोकांनी तर स्वतःचे पैसे सुद्धा बाबाजींच्या दानपेटीत या विषयासाठी टाकत आहेत आणि एक उदाहरणच द्यायचं असेल तर मी जसं बाबाजी नाशिक लोकसभेत उभं राहणार असं कळालं तर एक पंच्याहत्तर वर्षाची माता भगिनी जालन्यामध्ये जी राहते जी काही स्मार्टफोन वापरत नाही त्या आईला जेव्हा कळालं की शांतीगिरी बाबा निवडणुकीमध्ये नाशिकला उभे आहे आणि त्या आईने काय करावं आपल्या घरातल्या मुलांकडून नाशिक मधल्या नातेवाईकांचे नंबर काढले आणि त्या नाशिकच्या नातेवाईकांना फोन केले त्यांना सांगितलं की यावेळेस बाबाजींना तुम्हाला मतदान करायचं असं ती पंच्याहत्तर वर्षाची आई इकडच्या नाशिकच्या नातेवाईकांना फोन करून सांगते की मी तुम्हाला भेटण्यासाठी येणार आहे गाणी तुम्हाला भेटून बाबाजीच्यासाठी अजून गोळा करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे असं फोनवर सांगते आणि ती आई आज नाशिकमध्ये आहे आणि ती नातेवाईकांना भेटत आहे हे जर करत असेल तर तुम्ही विचार करा की बाबाजी मुक्त परिवार जर या आमिषामध्ये एकनिष्ठ भावनेने बाबाजीसाठी काम केलं तर काय मिळेल